आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शांतीनगरमधील पूरग्रस्तांशी मोहोळ यांनी साधला संवाद, मदत मिळवून देण्याचं दिलं आश्वासन. आळंदी रस्त्यावरील शांतीनगर, इंदिरानगर या ठिकाणी नागरिकांच्या घरात पुराचं पाणी जाऊन प्रचंड नुकसान झालं आहे. या भागातील सुमारे दीडशे दोनशे कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. या भागाची केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भेट घेऊन पूरग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त नागरिकांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. मोहोळ यांनी स्थलांतरित करण्यात आलेल्या नानासाहेब परुळेकर शाळेत तसंच शांतीनगर भागात पाणी आलेल्या ठिकाणी जाऊन विचारपूस केली. यावेळी आमदार सुनील टिंगरे, माजी आमदार बापूसाहेब पठारे, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी नगरसेवक अनिल टिंगरे, माजी नगरसेविका शीतल सावंत, अजय सावंत, मंगेश गोळे, ज्ञानेश्वर मोझे, संतोष राजगुरू, विशाल टिंगरे, रवी टिंगरे, चंद्रकांत जंजिरे, राहुल बनसोडे यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना राज्यमंत्री मोहोळ म्हणाले की पुणे शहरात तसंच घाटमाथ्यावर उच्चांकी पाऊस झाल्यानं खडकवासला धरणाचं पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे नदीकाठच्या भागातील घरात पाणी शिरलं. पाणी सोडताना पाटबंधारे विभागानं महापालिकेला सूचना करणं आवश्यक होतं. मात्र पूर्वसूचना न मिळाल्यानं नागरिकांना बाहेर काढण्यासाठी वेळ मिळाला नाही. नदी सुधार योजनेमुळे मुळामुठा नदीचं पात्र कमी झालं आहे का, असं पत्रकारांनी विचारलं असता तसं काही वाटत नाही, मात्र पुराचा धोका लक्षात घेऊनच नदी सुधार योजनेचं काम सुरू आहे. तसं काही झाल्यास पूर्ण माहिती घेऊन काही बदल करता येतो का हे देखील प्रशासनास सुचवण्यात येणार आहे, असं मोहोळ म्हणाले. Action Maharashtra News, Pune.
अण्णा, आज तुम्ही पाहणी केली पूरग्रस्तांची, काय नेमकी समस्या आहे आणि कशी सोडवणार आहे आपण?
आणि आता जे काही मागच्या दोन दिवसामध्ये पुणे शहराला पाणी पुरवठा करणारी जी धरणं आहेत सगळी, टेमघर, पानशेत, वरसगाव, खडकवासला या सगळ्या कॅचमेंट एरियामध्ये खूप पाऊस झाला आणि त्यामुळे त्या पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग मुठा नदीमध्ये सोडण्यात आला. त्यामुळे पुण्याच्या अनेक भागात पूरसदृश अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सिंहगड रोड असेल, संगमवाडी असेल, आत्ता मी जिथे आहे जे आपलं शांतीनगर आहे, विश्रांतवाडीचं शांतीनगर आहे, पलीकडे भारतनगर, इंदिरानगर या सगळ्याच भागामध्ये जनजीवन जनजीवन विस्कळीत झालं. लोकांच्या घरामध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये गेलं.
आणि नुकसानही झाले. त्यामुळे आम्ही सगळेच आज वेगवेगळ्या भागाची पाहणी करतोय. आज इथं आपण सगळे आमचे आमदार साहेब आहेत, बाकी सगळे मंडळी, नेते मंडळी सगळे सोबत आहोत. त्यामुळे आज लोकांना भेटणं, त्या परिस्थितीचा नेमका आढावा घेणं, काय मदत लागते, काय परिस्थिती आहे, महानगरपालिका म्हणून लवकरात लवकर नागरिकांना इथं सेवा मिळाली पाहिजे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत झालेल्या नुकसानीचा लगेच पंचनामा होऊन तातडीची मदत लगेच मिळाली पाहिजे. लोकांचंही काय म्हणणं आहे ते ऐकले पाहिजे आणि एकूण परिस्थितीचा आढावा घेतला पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण आलो. परिस्थिती कालच्यापेक्षा चांगली. आज पाऊस नाही आहे, वरती पाऊस कमी आहे, रेड अलर्ट आजही त्या भागामध्ये रेड अलर्ट आहे. पण एक आहे की नागरिकांचंही म्हणणं योग्य आहे की जर पाणी सोडणार होतं तर थोडीशी कल्पना अगोदर मिळाली असती तर नुकसान टळलं असतं.
हं, हं, हं. हं.
माझं कालपासून तेच म्हणणं आहे. मी सगळ्या यंत्रणांना आज सकाळी सुद्धा बैठक झाली, त्या बैठकीला जलसंपदा विभागाचे अधिकारी असतील, कलेक्टर असेल, महापालिकेचे आयुक्त, सगळेच माणसं होते. त्यामुळे पुढच्या काळात अशी घटना होणार नाही. जर पाणी आपण सोडणार होता तर त्याची कल्पना महापालिकेला वेळेत पोचली पाहिजे, तर महापालिका यंत्रणा लावेल, लोकांना सावध करेल, लोकांना सतर्कता या ठिकाणी बाळगण्यासाठीचं आवाहन केलं जाईल.
हं, हं.
पण आता पुढचा विषय पुढे, पण आज जे काही नुकसान झालं असेल नागरिकांना दिलासा देणं आज या भागामध्ये सुद्धा आम्ही सगळ्यांनीच म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत, ताबडतोब स्वच्छता केली पाहिजे, औषध फवारणी केली पाहिजे, लोकांना एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा टप्प्याटप्प्याने जिथे जिथे जसं धोके ते पुन्हा लाईटचे कनेक्शन सुरू केली पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना आम्ही आता केलेल्या आहेत आणि लवकरात लवकर पंचनामे होतील आणि लोकांना त्याची नुकसान भरपाई मिळेल याचा प्रयत्न आम्ही सगळे करतो.
आणि इथं
दीडशे ते दोनशे पाण्यामध्ये घरं गेल्या आहेत. नेहमीच असा प्रॉब्लेम आहे प्रत्येक वर्षीला की आता पाय पर्याय काय
तेच आता
कायमस्वरूपी
करणार, काय होणार?
येस तोच मुद्दा महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
उपाययोजना काय करता येतील का? बरोबर.
तर कायमस्वरूपी याच्यावरती जर उपाय काढायचा आहे, याचा कायमचा हा प्रश्न सोडवायचा आहे, त्याचाही गंभीरतेने विचार सगळेजण आम्ही करतोय.
हं.
त्यामुळे आत्ता प्राथमिकता ही की आपल्या या लोकांना, नागरिकांना पहिला यांना दिलासा देणं याची प्राथमिकता आहे.
हं.
पण भविष्यासाठी लॉंग टर्म हाच विचार आम्ही करतोय की शंभर टक्के पुण्याच्या ह्या सगळ्या भागामध्ये जिथं जिथं जादा पाऊस होतो आणि जादा नुकसान होतं, या नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पुढच्या काळात असं होऊ नये यासाठीचा एक कायमस्वरूपीचा उपाय त्याच्यावरती काम निश्चितपणे आम्ही करतो.
हं.
एस आर चे
चार पाच बिल्डिंगचे टावर बांधलेले आहेत तिथं, ते पण पाण्यामध्ये काल गेले होते. पाण्यातून उठून परत पाण्यातच जाणं, असं काय एस आर एने योजना काय केली?
म्हणजे एस आर एची जे स्कीम झालेलं आहे ते पाण्यात झालेलं
सगळीच माहिती घेतली जाईल, कारण काही ठिकाणी जी वस्तुस्थिती आहे
हो.
आहे.
कर्वेनगर आणि त्या सिंहगड रोडच्या भागात.
सुद्धा त्या ठिकाणी काही ठिकाणी भराव टाकला आहे, राडारोडा टाकला गेलेला आहे. आता इथली सुद्धा समस्या त्याच प्रकारची काहीतरी आहे. एकदा सगळी माहिती घेतली जाईल, त्यानुसार काम.
अनेक न- नदी सुधार योजनेमुळे नदीचं पात्र खूप अरुंद झालेलं आहे आणि जे हजारो ट्रक राडारोडा टाकला होता तो पावसाच्या पाण्यात पूर्ण वाहून गेलेला आहे. तर याला कुठेतरी नदी सुधार प्रकल्प जबाबदार आहे का पूरस्थितीला?
मला असं वाटतं की हे बघा, स्पष्ट विषय आहे. मला असं वाटतं की हे दोन्हीचं वेगळे विषय ते एकत्र जोडण्यात काही अर्थ नाही. सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं की धरण क्षेत्रात जो काही पाऊस झाला, म्हणजे लवासापासून टेमघर धरणाचं जे पाणी येतं, म्हणजे लवासामध्ये जो चारशे मिलीमीटर पाऊस झाला, विचार करा कशाला म्हणतात चारशे मिलीमीटर. वेल्ह्यामध्ये तीनशे मिलीमीटर पाऊस झाला, पानशेत क्षेत्रात जवळजवळ अडीचशे पावणे तीनशे मिलीमीटर पाऊस झाला. हा जर विचार केला तर त्यामुळे स्वाभाविकपणे पाणी सोडायचं होतं. चाळीस हजार क्युसेक पाणी, तीस हजार क्युसेक पाणी या साधारणतः स्पीडने किंवा या क्वांटिटीमध्ये पाणी सोडलं गेलं आणि मग त्यामुळे पाणी हे या आजूबाजूच्या नदीच्या क्षेत्रामध्ये, वस्त्यांमध्ये, घरांमध्ये घुसलं. जिथे असं वाटतं की या रिव्हर फ्रंट डेव्हलप डेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमुळे खरंच कुठं काही अडचण येत असेल तर ते तपासलं जाईल, ते नाकारत नाही आपण. पण मला असं वाटतं की अधिक पाऊस झाला, अधिक विसर्ग झाला आणि म्हणून प्रथम दर्शनी तर हेच दिसतंय की त्याच्यामुळे आज घरामध्ये पाणी येतं.
ज्या घरांना.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.